आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. तरुणांना रोजगार देण्यासाठी तालुक्यात एम I D C आणणार आमदार शहाजीबापू पाटील. तालुक्यातील एखतपूर इथं आमदार शहाजीबापू पाटील यांची जाहीर सभा संपन्न. सांगोला तालुक्यातील दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी शेती व पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना आणल्या असून त्या पूर्णत्वाकडे वाटचाल करत आहेत. तालुक्यातील एकही गाव पिण्याच्या व शेतीच्या पाण्यापासून वंचित ठेवलं नाही. तालुक्यात मोठी एम I D C उभारून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा संकल्प केलाय. तालुक्यातील उर्वरित विकास कामं पूर्ण करण्यासाठी या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी मला भरघोस मतांनी विजयी करावे. तालुक्याच्या विकासासाठी पुन्हा एकदा पाच वर्षाची संधी द्या, या संधीचं सोनं करू असं मत आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केले. ते तालुक्यातील मांजरी, शिवणे, एखतपूर येथील प्रचार सभेदरम्यान बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपच्या नेत्या राजश्रीताई नागणे पाटील, जगदीश पाटील, दत्ता टापरे, सुभाष इंगोले, बबन पाटील, रामचंद्र इंगोले, शंकर फाळके, अण्णा गस्ते, दाऊद काटे, श्रीकांत पाटील, पोपटदादा शिनगारे, समाधान घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख, दत्ता टापरे, भीमशक्ती सेनेचे राज्याचे अध्यक्ष विजय बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते ॲडव्होकेट महादेव कांबळे, विधानसभा संपर्क प्रमुख अभिजित नलवडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की या विधानसभा निवडणुकीत विकासाभिमुख नेतृत्व असणारे आमदार शहाजीबापू पाटील यांना तालुक्याच्या उर्वरित विकासासाठी व एम I D C प्रकल्पासाठी मतदान देणं आवश्यक आहे. बापूंनी तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याच्या सर्व योजना मार्गी लावल्यात. काळ्या आईला हिरवा शालू नेसवण्याची शपथ शहाजी बापूंनी घेतली आहे. विरोधक मात्र टीका करण्यात मग्न आहेत. वीस तारखेला मतदाना दिवशी धनुष्यबाणापुढील बटन दाबून शहाजीबापू पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. बापू नुसते आमदारच होणार नाही तर ते कॅबिनेट मंत्री बनून तालुक्यात येतील, हा आपला सन्मान आहे. खऱ्या अर्थानं बापूच तालुक्याचा विकास करू शकतात हे सर्वांना माहीत आहे. त्या दृष्टीनं आपण आपली भूमिका महत्वा महत्त्वाची बजावायची आहे.